मला पाटील म्हणतात. मला बाहेरचे अनेक परराष्ट्रामधले कामं येतात, मी बाहेरच्या कामाला जातो आणि आता मुलाच्या ताब्यात शेती दिली, तो कसा करतो आणि कसा नाही ते अजून मला पाहायला वेळ मिळाला नाही, पण आता जाऊन मी पाहतो. आज मला टाईम आहे, मी आता थोड्या वेळानं जाऊन त्याला पाहतो काय करत आहे शेतीत तो.
आईले म्हातारा सारखंच फोन करतंय, बसलंय निवांत माणूस. तर एक तर लग्न बी जमाना, कोणी पोरगी द्यायना, आपलं बघायचं चाललंय कुठंतरी असं बघतोय. ही पोरगी भारी बरं का, हिला आहे ना आता फ्रेंड रिक्वेस्ट टाकतो मी. सारखंच फोन करतोय म्हाताऱ्याला, ब्लॅक लिस्टला टाकतो. माझं लग्न मलाच करावं लागेल. म्हातारा हिंडत आहे बोंबलत, माझ्याकडे लक्ष नाही काय नाही. शेतीने फार वैताग दिलाय निसता. हो पोरीने ना फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारल्या, पोरीने मॅसेज केलाय भेटाय म्हणती. आता भेटायला वा, सच्यालाच फोन करतो, सच्याला घेऊन जातो पोरीला भेटायला. बरं आहे तो, चांगला आहे. हॅलो सच्या, इकडे ये ना जरा काम आहे. ये ना, तुला काय करायची, तू ये इकडे. हा पाटकून ये.
अरे मोन्या कुठे रे? मी बागात आलोय. अरे त्या मोन्याला किती वेळ झालं फोन लावतोय तरी पण त्याचं काय कळनाच मला, कुठं बसलाय काय करतोय रानात जाऊन. मला वेळ मिळालाय म्हणून मी आलोय, मोन्या काय करतोय बघायला. मोन्या, मोन्या कुठे? हा ए मोन्या, अरे काय करतो? तुझं वडील जवळ आल्या तरी तुला कळा ना.
ए चक्कर साच्या खाली बस.
ए मोन्या, अरे उठ उठ, तुझे वडील आहे समोर. आतापर्यंत मोन्या तू काय केलं? नुसतं मोबाईल बघून दिवस घालवला का काय?
आबा मला वाटलं सच्याचे, मी तर कामच करतोय, गावात काढतोय.
अरे तू मला काय सच्या समजला का मोन्या?
नाही सच्या नाही,
सच्याने पार तुला चक्कर करून टाकलं. हा हाय का नाही?
हा तसं आहे तसं आहे. नाही चांगला आहे तो.
त्याने नुसतं मोबाईलचा नाद लावला आणि ते गावात तसंच राहिलं.
नाही हाय की काढलं हे काय गावात.
असं कसं गावात तर तसंच पडलंय रे येड्या. हा मला पटवायचा प्रयत्न करतो.
नाही काढलं.
हा मी तर परराष्ट्रापर्यंत जातो, मी लक्ष नाही दिलं म्हणून तो आपला काही करायला लागला.
आबा आबा अहो तुम्ही मस्त इंटरनॅशनल पुढारी, पण पोरगी देत का तुम्हाला कोण? तुम्हाला सून देतय का? माझं लग्नाचं वय झालंय. मला मी फेसबुकवर पोरी बघत होतो, कोण आहे का नाही का.
तुम्हाला पोर तुम्हाला कोणी द्यायना म्हणल्यावर मग मलाच बघायची पाळी आली ना आता.
अरे येड्या, तू फक्त शेती उत्तम म्हणतात तिला, उत्तम शेती. शेती जर केली ना कोण मुलगी देत नाही, बघूया आपण. अरे तुझ्या माग अशा मुली घेऊन लोक पळत्यान पळत्यान.
खरंय का?
हा, तू फक्त शेती कर.
हा, करतो मग उद्यापासून शेती करतो आता. हा, पण पोरगी बघायची मला.
हा मग ठीक आहे.
आबा
हा पोरगी लगेच पळत येणार, तुला काय करायचे?
काय काय तुम्ही हिंडा तिकडे रोज बाहेर.
तुझा वडील इथं आहे ना.
हा मग काय एक नंबर.
हा मग काय अडचण नाही.
जाऊ का आबा?
हो ये जा, पण शेती कर मात्र नीट.
हा.
इथून पुढं लोकांनी शेतकऱ्याला मुली दिल्या पाहिजेत. त्याचं कारण एकच आहे, दुसऱ्याची चाकरी करण्यात बसण्यापेक्षा उत्तम शेती केली तर त्या शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी दिल्यानंतर अगदी आनंदात राहील, खुशमध्ये राहील. इथून पुढं येणारे दिवस सगळे शेतकऱ्याचेच येणार आहेत आणि जो शेतकऱ्याला मुलगी देईन ना तर त्याचा मुलगा अगदी मुलीला राणीसारखे ठेवीन, असं सांगतो मी. तर सगळ्यांनी शेतकऱ्याला मुली द्या. प्रत्येक व्यक्ती म्हणती नोकरदाराला मुलगी द्यायची, नोकरदाराला मुलगी द्यायची, मग शेतकऱ्याला मुली देणार कोण? नक्की शेतकऱ्याला मुली नाही दिल्यानंतर आपण काय ढेकळं खाणार का? शेतीत माल पिकला तरच आपण खातो, नाही तर खाता येणार नाही. नुसतेच सर्वेस कशाला पाहिजे? सर्वेसवाल्याला मुली नाही, शेतकऱ्यालाच द्या. जगात शेतीसारखे ब्रँड काहीच नसती, म्हणून करता शेती कधीही विकायची नसती. शेती विकल्यानंतर माणूस अगदी बेकार बनतो. वावर आहे तर पावर आहे, ब्रँडेड शेतकरी.